हाय, नमस्कार ताई दादांना. तर आपला व्हिडिओ आलेला तर खूप दिवस झालं, म्हणजे थोडंसं काम चालू होतं आणि आता तो का ते आलं होतं. तर आपल्या हे रेड गुजरात प्लॉटला मटेरियल सोडायला आलं होतं. तर ते उद्या पेरू तोडायचं आहे ना, तर ह्याला मटेरियल सोडत होतं. मी आली होती पाठीमागून, तर ते काहीतरी करतात आहे तिकडं, आपण बघू काय चाललंय हो.
काय चालायचं मित्रांनो आपलं शेतकरी जोडीचं काय चालणार आहे, रानातलं कामच चालणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायला अभिमान एक वाटतं एका गोष्टीचा, पूनम आपल्या महाराष्ट्रातून बारामती तालुक्यातील सूरज चव्हाण काल बिग बॉसमध्ये विनर झाला मित्रांनो. गरिबाच्या कष्टाचं चीज झालं का नाही? हां हां शेवटी कसं आहे, खरंच त्याला आपल्याकडून, आपल्या शेतकरी जोडीकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणी शेतकरी असतील, शेतकरी जोडी, शेतकरी वर्ग, माझी यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणाचं नाही का नोकरदार वर्ग, एक्स वाय झेड सगळीच वर्ग, यांच्याकडून आपल्या त्या सूरज चव्हाणला सगळ्याकडून आपण त्यांना हार्दिक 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 शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आता आपला विषय कुठे आहे, आता आपण आलो आपल्या प्लॉटमध्ये डायमंडच्या चोवीस कॅरेट सोनं. आज म्हणचाल दादा डायमंड लईच लाल दिसायला लागला, कलर बिलर तर लावला नाही ना? बघा कलर नाही बरं का लावलेला, नाहीतर ते म्हणचा कलर लावला या. तर मित्रांनो हा आहे चोवीस कॅरेट सोनं. आत्ता खऱ्या अर्थानं आपला पेरू हा तोडायला आलेला आहे. मी आता एक कापला ज्येष्ठ खायला चालू करायचं होतं, पण तोपर्यंत हिने व्हिडिओ चालू केला, ब्लॉग चालू केला. ही इकडं आली होती पाठीमागून मित्रांनो. काय झाले, आपला आता डायमंड तोडायचा आहे. आता खुशी से मैं महक रहा है क्यों, हे म्हणतात एवढं का आनंदाने तो ना नाचायला लागलेला आहे. तर मित्रांनो आनंद एवढा झाला आहे की आपला रेड गुजरात पेरू जो आपण शंभर दोनशे किलो काढत होतो तो उद्याच्याला भरपूर निघाल अशी अपेक्षा मित्रांनो मला वाटायला लागलेली. तर चला तुम्हाला धावताना साईज कशी झाली या, तर साईज तर एवढी छान झाली मित्रांनो. आणि त्या दोन गोष्टीचा एवढा आनंद झाला आहे आम्हाला की सांगेल तेवढं कमीच आहे. तिसरा टप्पा पण सेटिंग व्हायला लागला राव मित्रांनो. एवढं खुश का झालोय आपण? खुश व्हायचं कारण काय, उद्याच्याला आपला चांगला रेड डायमंड पेरू निघणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिला टप्पा तर मित्रांनो तोडाय आलायच, तोपर्यंत दुसऱ्या टप्प्याचं आगमन झालेलं आहे. आता काय गणपती बाप्पा मोरया म्हणायला काय हरकत नाही, गणपती बाप्पा तर येऊन गेलेत. पण हो का ऐका, झाला दुसरा टप्पा चिकार झाला मित्रांनो, पोटापुरतं झालं या लय झालं. आता झाडाची हाईट फार माझ्या डोक्याला लागली. वरती आपण ताराचं स्टेजिंग का केलं तुम्हाला आधी सांगितलंय, टमाटर तोडले आणि पेरू तोडायचा आपल्या शेतकरी जोडीला, टोमॅटो तोडल्यानं तोडायचा आहे. एका भारात आपल्याला भागत नाही.
दुसरा झाला की तिसरा.
दुसरा टप्पा बी तोडायचा आणि तिसरा टप्पा उन्हाळ्यात झाला थोडासा जाऊ द्या, पण तोडायचा मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला पेरू दावायला तर मला खूप आनंद झालाय. चला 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 चला, मग ह्या झाडापाशी बसूया जरा. साईज दाखवाय का अडचणी जी मित्रांनो कस्टमरला जी परवडेल साईज त्या मापची साईज झालेली आहे. आता तीनशे चारशे अडीचशे तीनशे चारशे आपण सरासरी दोनशे ग्रॅमचा ॲव्हरेज धरलं बरं का, पण आपल्याला अडीचशे तीनशे आणि चारशे या ग्रॅमचा फळ पाहिजे होतं आणि तशा अपेक्षेनुसार आता फळ झाडावरती झालेलं आहे. आता आपल्याकडे किती झाडे ती चारशे. मित्रांनो जास्त अपेक्षा करायचीच नाही, एका झाडावरची चार पाच चार पाच फळं उतरायची आपल्याला. किती उतरायची पुन्हा?
चार पाच चारच धरा, चारच धरा.
पाचच फळं उतरायची, पाचच धरा, पाच फळं एका झाडावर दहा उतारतील, एका पंधरा उतारतील, एकावची चार चोर, पण सरासरी पाचच फळ धरू आपण मित्रांनो. दोनशे ग्रॅम धरा, पाच दोन दहा, एक किलो माल झाला. झाड आहे ती चारशे झाला ना, चारशे किलो रे डायमंड. तर असू दे मित्रांनो, तुम्हाला धावतो का पेरू तोडायला कसं ओळखायचं. तर बघा आता हा पेरू आहे आपला. आता ह्याच्यामध्ये नॉर्मली गोल्डन कलर आलेला बघा, तुम्हाला दिसतोय का नाही काय माहीत नाही, हा तो नाही दिसणार. ह्याच्यामध्ये एवढा गोल्डन कलर नॉर्मली आलेला आहे. तर आपण आता थोडंसं तुम्हाला दाखवूया, थोडासा आता फाडतो मी. हो का, इकडे कर ग, असा कर असा. हां, तर मित्रांनो तुम्हाला आता हे चोवीस कॅरेट सोनं त्यामुळे चमकणारच आहे. आणि शेवटी कसं आहे गोल्डन आहे. आता ही फोम काढणी का नाही बाबा, अयो फाडू का फोम? बरं फाडू आपण, याला दुसरा नवीन लावू मित्रांनो.
आता कशाला लावायचं
बघा हो का, हा पेरू मित्रांनो खास मार्केटला तुम्हाला दावतो मी. हो का, ह्याला म्हणायचं चोवीस कॅरेट सोनं आलाय का, दिसतोय ना? हा थांबा अजून मित्रांनो कसं सोनं चमकतंय, चमकतंय का गोल्डन बघा.
आपलं?
मी जर ह्यात बघितलं तर चेहरा सुद्धा दिसल. <laughs> बरं असं द्या. चला मित्रांनो, अशा पद्धतीने मित्रांनो माल झाला पाहिजे गोल्डन कलरचा. एकदम साईज बी बघा छान झाली आणि एकदम मापात आहे, गोल्डन कलर आहे. मिनिमम अडीचशे ग्रामचं तरी फळ आहे बघा. आणि बाद झालं मित्रांनो, चिकार झालं. आपण दोनशे ग्रामची सरासरी साईज पकडलेली, बाद झालं, चिकार झालं बघा आपल्याला. तर मला खूप आनंद झाला. आता हा प्युअर आपण उद्याला काढणार आहे, कारण हा हा माल आहे ना, हा खायला एकदम सॉफ्ट मुलायम आणि छान असा मित्रांनो. बॉक्सामध्ये काय होतं की ते आपण बॉक्स पॅकिंग केली का नाही त्याच्यामध्ये हिट तयार होते, त्यामुळे हा माल पुरता ह्याच्यामध्ये इतकी चमक येते मालाला, नादच करायचा नाही. तर म्हणलं एकदा दाखवा आता, धर ही मोबाईल एक मिनटं, आता ह्याला झाकून घेऊ. मित्रांनो खूप खायची इच्छा तर झालेली आहे, पण नाही खाणार आपण, कारण कसं होतं आपल्याला चार रुपयाची अपेक्षा आहे मित्रांनो. दिवाळी जवळ आली, अजून दिवाळीला खूप छान अशी खरेदी करायची आपल्याला.
मित्रांनो हे कसं गोल्डन कलर आहे बघा, ही पिवळं कलर दिसतो का, ह्याला म्हणायचं डायमंड पेरू. कारण काय होतं की गोल्डन म्हणलं की डायमंड म्हणलं की तो हिऱ्यासारखा चमकतो. आणि खरंच मित्रांनो हा हिराच आहे आपल्यासाठी, कारण मार्केटमध्ये आज जर सांगायला पाहिलं आज पिंक तैवानचं मित्रांनो दर कमी पडलं बरं का, सांगायचं राहिलं दोन दिवस झालं धुमाकूळच माजला बघा मार्केटला. तर एवढी आवक किती या की शेतकरी स्वतः तरसून गेलं, कारण इतका खर्च केला आहे मित्रांनो आपण पिंक तैवानला, एवढं फम बसला आहे लोकांचा. अहो माझा स्वतःचा मित्रांनो एक लाख फम बसला आहे जवळजवळ, काय करणार सांगा. आणि त्याच दर तर आज सुरुवात सत्तर ऐंशी रुपये होती, परत पन्नासवर आला मित्रांनो. आज व्यापाऱ्याने डायरेक्ट चाळीस केलं, उद्या जर तीस केलं तर कसं करायचं सांगा तुम्ही, कसं भागणार आपलं. तसं हा डायमंड आणि मित्रांनो सुरुवातीला एकशे पासष्टने विकला, परत शंभर विकला, आता पिंक खाली आला म्हणून हा वीस रुपयाने कमी आला बरं का, तरीसुद्धा ऐंशी रुपये मार्केट आहे अजून ह्याचं बघा तुम्ही. मग बाकीच्यावर थोडं घसरावंच लागतं या, पण तरीसुद्धा हा ह्याची पावर आहे ना डायमंडची मित्रांनो नेहमीपेक्षा जास्तच आहे, डबलच म्हणायचं. हां आत्ता मी फोन केला ना शेटला, आयला डायमंड तोडायचं आहे, तात्यासाहेब कधी पाठवत आहे, कारण ह्याच्यामुळं हिथं वजन आहे, आपल्या शेतकऱ्याचं वजन आहे या डायमंडमुळं बघा. तर मित्रांनो अशा पद्धतीने ज्याला आपल्याला हा माल काढायचा आहे डायमंड, आता ह्याला झाकून घ्यावं लागेल थोडंसं, नाहीतर माशीने परत डंक बिंक मारला म्हणजे आपल्या हातचा तोंडाचा गात जायचा आहे. तर चला हे झाकून घेतो आधी पाहायला पेरू. काय झालं मित्रांनो, थोडंसं ह्याला औषधं बिवषधं सोडली जरा दणकून खाल्ली, आणि औषधं सोडून म्हटलं आता काय होईल, जरा जास्त क्वांटिटी निघली का ना तर पैसे चांगले येणार आहेत आपल्याला. म्हणजे काहीतरी थोडंसं कसं आपले शेतकरी जोडी या दिवाळीला काहीतरी गिफ्ट गिफ्ट घ्यावं लागेल आहे का नाही. हा, एवढं काम बीम करतात म्हणलं शेतकरी जोडी ही बी खुश झाल्या पाहिजे आपल्यावर, कारण आपल्या खांद्याला खांदा हाताला हात दिवसभर मित्रांनो कष्ट करायचं, शेवटी अपेक्षा काय असते हो आहे का नाही. आपली लेकरं बाळ आपला प्रपंच सुखी झाला बाद झाला, दुसरं काय पाहिजे हो आपल्याला, काय नको आपल्याला, काय नको मित्रांनो, कोणाचं हरामचं नको, काय नको, फक्त कष्टाचं पाहिजे आपल्याला. दोन घास मिळू द्या पण सुखाचं मिळू द्या. शेवटी मित्रांनो एक दिवस जायचं आहे सगळ्याला, पण कसं जायचं, कष्ट करून दणदणीत राहून खाऊन पिऊन मजेशीर. आज ह्यांनी आपल्यासाठी घरदार सोडलं या, आज आईबाप सोडून ते आपल्या आल्यात आहे, त्यांना सुद्धा मित्रांनो कसं त्यांना सुद्धा आईबापाची उणीव बसली नाही पाहिजे ह्यांना सुद्धा. आणि असं प्रत्येकाने हे करा, मी एकटाच करणार नाही, तर माझ्यावर तुम्ही सुद्धा असंच निश्चय करा की ह्यांना सुद्धा काय कमी पडून द्यायचं नाही. आणि ह्यांनी सुद्धा आपल्याला कुठलंही काम असू द्या रानामध्ये, हा कुठलंही काम असू द्या, चला आपण करू म्हणूनच ह्यांनी सुद्धा आपल्या पुढं आणलं पाहिजे. तसे माझी बायको मित्रांनो खरंच चांगली, आमची एक शेतकरी जोडी आमच्या एका देवाच्या आशीर्वादानं सगळ्याच्या आशीर्वादानं खूप चांगलं म्हणजे कष्टातून आम्ही सर सगळे ही जी सुरुवात केली आहे. आज मित्रांनो हे झाड लावायचं म्हणजे सोपं काम नाही. आज त्या टायमिंगला जे आपण डायमंडचं रूप आणलं होतं दोनशे वीस रु दोनशे वीस रुपयाला एक रोप आणलं होतं.
दोनशे वीस रुपयाला होतं.
मग ह्या गरिबीतून लावायचं सोपं होतं, पण तरी आपण सुद्धा एक धडा करून लावलंच ना. हां लावलं ना आपण शेवटी धडा करून. मग तसंच तुम्ही सुद्धा मित्रांनो धडा करा, थोडं थोडं लावा. आधी सुरुवातीला थोडंसं लावा, दहा गुंठ लावा, वीस गुंठ लावा, अर्धा एकर लावा, एकर लावा. सुरुवातीला माझ्याकडे मित्रांनो किती होता, आठ गुंठच होता ना. मी आठ गुंठ्यावरती छान छान अशी रोपं छानपैकी तयार करून लावली ना. तशीच मित्रांनो कसं होतं, हे रिक्स आहे या ह्याच्यामध्ये सुद्धा मर राहते, जर राहते, सगळा सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला सोसायच्या ते. आता ही झाकायचं राहिले नाही तर ही चोवीस कॅरेट सोनं परत शेम हो का कसं चमकते आ काय का. अहो गोल्डन आहे शेवटी, सोनं आहे, चोवीस कॅरेट दर तर राहणारच ना. त्याला गाठ मारू द्या पहिली, त्याला गाठ मारल्याशिवाय मला काय दम निघणार नाही बघा. खूप खायची इच्छा होते, सगळं होतं मित्रांनो.
नाहीतर ते बघितलं की खावं वाटतं.
खरंच एवढं कष्टाचं फळ आहे. मुलांना सुद्धा आपण खायलाही सगळे खातो आम्ही, पण अक्षरशः एवढं मुलांचं सुद्धा कष्ट आहे आमच्या घरच्यांचं सगळ्यांचं. मुलांना सुद्धा खायचं म्हणलं तर मग तर पप्पा नको, लय महाग विकतंय, आपलं चार रुपये होत्याला. म्हणजे बघा ना तुम्ही, एक शेतकऱ्याची मुलं त्यांचे संस्कार कसं असतात, अजिबात सुद्धा तोडत नाही ते खायला फळं. खाल्लं पाहिजे, एखादं दुसरं खात्यात नाही असं नाही मित्रांनो. तर तुम्ही माणसा लय चिकाटपणा करतोय, तसं काय नाही हो, तसं नाही काय, खाल्लं पाहिजे. पण बघा ना तुम्ही, म्हणजे कसं आपलंच गुण त्यांच्यावर उतारतात ना. आपण काय म्हणतो नको बाबा लय महाग विकतंय, नको तोडायला. बघा मित्रांनो प्रत्येकच मालाची चांगली साईज झालेली आहे. म्हणजे का आपण एक धरला उद्या चार पाचशे किलो माल निघाला, अहो पाचशे किलो काय थोडा झाला का हो, ऐंशी रुपयाने विकला, अर्धा टन माल झाला मित्रांनो, चाळीस हजाराचा माल झाला, खर्च तर अ निघून गेला म्हणायचं. पण असू दे, अशी साथ मला पण राहू दे, अशी ताईंना तू सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांग, तुम्ही सुद्धा तुमच्या दादांना अशी साथ द्या,
बरोबर आहे, एक चाका पुढं चालल्या दुसऱ्या चाकाने मागं गेलंच पाहिजे.
गेलंच पाहिजे. रथाची दोन चाकं जर संघ चालतील तर मित्रांनो प्रपंचाला हे आहे, नाहीतर काय हो नाही.
तर बघा आता हे दुसरं झाड आहे आपलं, ह्याची पण साईज तशीच आहे.
तर मित्रांनो सांगायचं म्हणजे एवढा आनंद का झाला की तुम्हाला सांगायचं काय की हो का, हे झाड आहे आपलं डायमंडचं, की ह्याच्यावरती खालचा माल तर आपला दिसतोय तुम्हाला. हा माल मित्रांनो आपला रेडी झालाय आता उतरायला. हा माल रेडी होऊन दुसरा टप्पा इथं आपला तयार झालाय, दिसतोय का तुम्हाला? का बघा दुसरा टप्पा आता तयार झाला. साधारण हा टप्पा आहे ना मित्रांनो आपला एक वीस दिवसाच्या फरकावरती, वीस दिवसानंतर याला फम लावता येईल बघा. आणि तेवढंच नाही तर तिसऱ्या टप्प्यात सुद्धा आगमन केलं या, त्याच्यामुळे मी एवढा खुश आहे. हो का दिसते कळी <laughs> म्हणजे ह्याच्या खाली पहिला बघा, इथं दुसरा टप्पा आणि बघा इथं वरती तिसऱ्या टप्प्यात पण बाद झालं मित्रांनो. अतिरेक सुद्धा मित्रांनो खूप वाईट आहे, चांगल्या गोष्टी सुद्धा अतिरेक वाईट आहे आणि खराब गोष्टी सुद्धा अतिरेक वाईट आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता एवढं दोनच टप्प काढायचं आणि निवांत बसायचं. दिवाळी चांगली करायची, छानपैकी करायची, आपलं सुखा समाधानाने राहायचं. काय नका बघा लई बी आता अतिरेक केलं तर झाडाचं जर ह्यातलं थोडंसं कसं होतं, आता एखादी गायला लईच आपण सारखं दुधा नुसतं दुधावारीच जर सांभाळली मित्रांनो, काय त्या गायच्या अंगाला मांस लागायचे काय असेल तिचं काय चार दोन पाच सहा महिन्याचं जे प्लेट दूध द्यायचं तेवढं दूध काढलं पाहिजे. जास्त दिवस लोक धार काढते ती आणि दूध काढल्यामुळे काय होतं त्या गायचं गाय खराब होते, हे तर काय सांगायची गरज नाही. त्या पद्धतीने मित्रांनो झाड सुद्धा आहे का ना, तसं त्याच्यामुळे काय करायचं, आपलं दोन टप्पे भेटलं बाद झालं, परत खतं माती भरायची छानपैकी असंच झाडामध्ये स्टोरेज तयार करायचं, ताकद तयार करायची. नंतर एप्रिल एंडला मार्च एंडला बाग छाटून घ्यायची, परत फिरसे लढेंगे आहे की नाही. तर हो का असं छान असं मित्रांनो आता काय अडचण ना वाटायला हो का, खरंच खतरनाकच पुढं मालाने साईज घेतली बरं का हो.
साईज घेतली आणि त्या दिवशी औषध ओतलंय का नाही, त्या औषधाचा पण रिझल्ट जास्त आहे.
हा रिझल्ट बी चांगला आलेला आहे हो का. तुम्हाला जाऊ इकडे या, आता ही किती साईज आली बघा बरं तुम्ही बघा ताई आपण. आता ही फोम सोडा वाटतोय मला, पण चला फाडतोच हो का. खूप छान अशी साईज आली हो का, दिसतंय का? ह्याला म्हणायचं चोवीस कॅरेट सोनं. हा आता ह्याला परत बांधावं लागेल, असू दे.
आता काय बांधाय असं द्या, उद्या कावा तरी काढायचा आहे आता.
हा उद्याच्याला काढायचा, त्यामुळे एका रात्रीने काय होणार नाही ह्याला मित्रांनो.
ती माशा असतात ना,
हा तर असू द्या. झाडं पण आता खूप चांगली झाली, गवत जास्त झालं, तुम्ही म्हणसाल दादा गवत काय काढलं नाही, काय होतं या सेटिंगमुळे गवत नव्हतं काढलं.
सेटिंग मुळे गवत काढलं नाही थोडस.
तुम्हाला एक सांगतो, कुठलीही फळबाग असू द्या, जर झाडाची मुळी जर हलली ना तर ते फळ सोडायचं सोडून द्यायचं काम करतं. त्यामुळे पूर्ण अशी गाठ होसतोर, लिंबा एवढं फळ होसतोर त्याला जास्त मुळी पैसे हलवायचं नाही, गवत काढायचं त्या आधीच त्याचं म्हणजे नष्ट करून टाकायचं ते. पण आता काय झालं, आपण बी त्याचं काम करणार आहे, पण थोडंसं थांबून आता लगेच नाही. आता थोडंसं पहिला टप्पा उतरून घ्यायचा मालाचा आणि लगेच दुसऱ्या टप्प्या टायमाला गवत बिवत काढून थोडं खतबीत आणून ठेवलेलं आहे, खतबीत भरायचं. तर तुम्हाला एका मला ताईंचा फोन आला होता की ते जे आपण तुम्ही औषध सोडत वापरताय पिस्टन, त्याची थोडीशी माहिती द्या. हा आहे ना एकदम भारी या शेतकऱ्यासाठी, असं एका हातामध्ये एक साधारण पाच ते सहा किलोचं वेट असेल आणि शेतकऱ्यासाठी खूप परवडणारे मित्रांनो. चार्जिंग करायची, एक दोन तास चार्जिंग केलं आरामशीर चारशे पाणी लिटर चारशे लिटर पाणी आरामशीर सोडायला मदत होते. आणि एकदम छान असं एकदम मस्त असं कमी वेळा म्हणजे कमी वेळात जास्त पाणी सुटतं बरं का. आणि विशेष म्हणजे हा बॅटरीवरती आता ह्याला आणलेलं मी जवळजवळ मित्रांनो दीड ते दोन वर्ष झालं, अजूनही काही प्रॉब्लेम नाही.
आपली शिमला मिरची होती त्यावेळेस आणलं होतं.
हा शिमला मिरची होती बरोबर आहे. इथं आपण खाली एक रानबटाणी केलं होतं मित्रांनो, त्या टाईमला मी हे आणलं होतं. एकदम भारी या. आणि ह्याच्यावरती स्प्रे सुद्धा करायला जमतोय बरं का. मी विचारलं दुकानदाराला, कारण त्या ताईंचा मला फोन आला होता की दादा थोडीशी माहिती द्या. तर चला म्हणलं की यूट्यूबच्या द्वारे आपण थोडीशी माहिती पण देऊ. आणि एकदम छान असे मित्रांनो, ह्याला डबल बॅटरी पंप आहे हा. बघा ह्याला डबल मोटर आहे, त्याच्यामध्ये इतकं फास्ट प्रेशर चालतं, दाब तर एवढा चालतो या. आपल्या पाठीवरचा गण कसा चालतो तर त्या पद्धतीने चालतं. आणि एकदम शांत असं मारायला तणनाशक वगैरे माराय किंवा पाठीचा पंपाने आपण कसं मारतो त्या पद्धतीने ह्याला मला वाटतं अडीचशे तीनशे फूट पाईप जर असेल ना तरीसुद्धा हा खेचायचं काम करते. मग तेवढा दाब द्यायचं काम ही मोटर करते या. आणि खूप चांगला पंप आहे शेतकरी मित्रांसाठी. एकदा बघा तुम्ही, हो का इथं बटन दिलंय हो का. जर आपल्याला सिंगल मोटर चालू असेल तर एकच बटन टाकायचं, डबल टाकायचं असेल तर डबल मारायचं. आता मी काय केले, आता मटेरियल सोडायचं काम चालू केले. याला मटेरियल सोडून घेतलं आज जरा थोडंसं पेरूला. म्हणजे काय झालं की आता उद्याच्याला आपण एक पहिला टप्पा तोडणार आहे, त्याच्यामध्ये जो राहणार आहे आपला छोटा छोटा माल, त्यासाठी आपण हे मित्रांनो मटेरियल सोडायचं काम चालू होतं. आता झालेलं आहे आमचं शेतकरी जोडीचं काम. तर चला म्हणून एक छोटासा ब्लॉग दाखवू. खुश का झालो की डायमंडचा कलर डायमंडसारखा गोल्डन तयार झाला आहे. आणि बघितला की ते लाल चिटक पेरू झाला आतून, ते आता चिरून ठेवला, मी खाऊन टाकायचा तेवढा जाताना. तर आता इथं आम्ही थांबतो शेतकरी जोडी. आणि कोण नवीन असेल त्यांनी पहिला आम्हाला सबस्क्राईब करा, कोणी विसरायचं नाही बरं का, कारण सबस्क्रायबर थोडंसं आपलं कमी पडते ते अजून. तर चालते मग, घ्या काळजी.